में पाहने असाथी धन्यवाद, और और धन्यवाद न्यूज में करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा मराठा योद्धा मनोज जरंगे पाटील यांच्या मागणीनंतर खासदार अशोक चव्हाण यांचे मोठे वक्तव्य नमस्कार मित्रांनो धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत मराठा योद्धा मनोज जरंगे पाटील यांनी सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी यासाठी पुन्हा एकदा ते मैदानात उतरले आहेत त्यांच्या याच मागणीनंतर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा भाजपचे राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांनी मोठे वक्तव्य केलेलं आहे पहा नेमकं काय म्हणलेत खासदार अशोक चव्हाण असं असं कुठंही वातावरण मराठवाड्यात नाहीत जरंगी पाटलांच्या यात्रेला सर्व थरातील पाठिंबा आहे माझाही व्यक्तिशा त्यांच्या प्रयत्नांना त्यांच्या कष्टाला आम्ही मनापासून धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे मराठा आरक्षणाचा विषय आयरणीवर आला पाठपुरा आम्ही करतोय आणि त्यांच्या या दौऱ्याला माझ्या व्यक्तिशः शुभेच्छा निश्चित आहेत आणि त्यांच्या विरोधात कुठलाही समाज नाही आहे आणि त्यांनी जे काही विषय उपस्थित केले काल मी त्यांना भेटलो त्याचा पाठपुरावा आम्ही नक्की करणार आहे त्या गॅझेटवर जे काही का नोंदी सापडतील त्या नोंदीवरून आपण इथं काय बदल करू शकतो काय त्याबाबत का चर्चा झाली नेमकं ने काय हैदराबाद अरे हैदराबाद गॅझेटमध्ये कुणबी नोंदी या जिल्हानिहाय काही प्रमाणात मी काही पाहिलेलं नाही ते ना परंतु त्याचा जर फायदा जी लोक त्याच्यापासून वंचित राहत आहेत की ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही हैदराबाद गॅझेटमध्ये ज्याचा उल्लेख असेल किंवा जिल्ह्याचा उल्लेख असेल त्याचा काय उपयोग हिशाबद्ध होऊ शकतो का हा एक विषय चर्चेचा विषय आहे आणि मध्यंतरी शासनाने तो रेकॉर्ड उपलब्ध केलेला आहे तर जो काही शासनाचा निष्कर्ष निघाला असेल त्याप्रमाणे कारवाई तातडीने व्हावी तर ते त्यांची अपेक्षा आहे माझी पण तीच भूमिका आता जो अल्टिमेटम दिलाय तो तेरा तारखेचा अल्टिमेटम आहे पुन्हा अशा प्रकारे रॅली मराठवाड्यात नाही सरकारवर दबाव असं काही नाही दबाव नाहीये लोक ते लोकप्रिय म्हणजे समाजसेवक आहेत त्यांच्याबद्दल लोकांमध्ये खूप आदर आहे आणि शांतता जि राज्यात राहावी या अनुषंगाने शांतता मार्च म्हणून त्यांनी त्याचा उल्लेख केलेला आहे त्यामुळे त्यांचा हेतू स्पष्ट चांगला हेतू आहे कुणबी नोंदीच्या आधारे मराठा समाजाला सरसकट सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करून आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धा मनोज जरंगे पाटील आजही ठाम आहेत यांनी सरकारला त्याबाबत अल्टिमेटम दिले आहे असे असतानाच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी त्यांच्याबद्दल मोठे वक्तव्य केलेलं आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आढळल्यास शेअर करा धन्यवाद